मित्रांनो, तुम्हाला कधी असं स्वप्न पडलं आहे का की जे उठल्यावरही तुमच्या मनातून जात नाही, वारंवार तेच आठवते आणि ते विसरता पण येत नाही? किंवा मग एखादी वारंवार व्यक्ती दिसणं किंवा पाणी दिसणं किंवा साप दिसणं, देव दिसणं, अशा गोष्टी दिसणं. मग हे मनात एक प्रश्न निर्माण होतो की बाबा हे मला सारखंच दिसतंय, माझ्या स्वप्नात हे मला सारखंच दिसतंय, मग हे माझ्याबद्दल शुभ आहे की अशुभ आहे? चला तर मित्रांनो, मग आपण हे आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात की हे शुभ आहे की अशुभ आहे. आजचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण स्वप्नात दिसणारे काही गोष्टी तुमचं भविष्य, तुमची मानसिक अवस्था आणि तुमच्यात होणारे बदल हे सांगत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GyanYug Marathi चॅनलवर, जिथं मिळतं जे खरं ज्ञान, जे तुमचं आयुष्य बदलून टाकतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वप्न म्हणजे नेमकं काय? तर स्वप्न म्हणजे नुसती कल्पना नाही, ते तुमच्या मनाचा, भीतीचा, इच्छा, अपेक्षांचा आणि ऊर्जेचा आरसा असतो. शास्त्रानुसार असं मानलं जातं की आपण दिवसभरात जो विचार करतो तो आपल्याला आपल्या स्वप्नाच्या रूपात बाहेर पडलेला दिसतो. आणि अध्यात्मानुसार असं मानलं जातं की काही स्वप्न आपल्याला संकेत देतात जे की भविष्यात घडणाऱ्या गोष्टींसाठी असतात. मित्रांनो, प्रत्येक स्वप्नांकडे दुर्लक्ष करू नका. स्वप्नात दिसणाऱ्या शुभ गोष्टी कोणत्या आणि त्यांचे संकेत काय? नंबर 1, स्वप्नात शुद्ध पाणी दिसणं म्हणजे हा शुभ संकेत मानला जातो. मन शुद्ध होत जातं किंवा मग आयुष्यात नवा बदल घडणार आहे याचा संकेत मिळतो किंवा तुमच्या आयुष्यात शांती येणार आहे याचा संकेत असतो तो. नंबर 2, स्वप्नात देव, मंदिर किंवा एखादी पूजा दिसणं हे काय सांगतं की तुम्हाला एखादा मोठा आशीर्वाद मिळणार आहे किंवा तुमच्या अडचणीतून तुम्हाला मार्ग भेटणार आहे आणि तुमचं मन हे योग्य दिशेने चाललं याचा अर्थ असा होतो. नंबर 3, आकाशात उंच उडणं किंवा उंच ठिकाणी जाणं, एखाद्या डोंगरावरती जाणं असं स्वप्नात दिसलं तर याचा अर्थ काय होतो की तुमची प्रगती होत आहे, तुम्ही प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे याचा असा अर्थ होतो. नंबर 4, जर लहान मुलं स्वप्नात दिसली तर त्याचा अर्थ काय होतो की तुम्ही काहीतरी नवीन सुरुवात करणार आहे किंवा तुम्हाला नवीन संधी मिळणार आहे किंवा मग एखादी कल्पना, तुम्हाला नवीन आनंद मिळणार आहे.
ह्याचा अर्थ असा होतो. त्यामुळं असे स्वप्न पडले तर घाबरू नका, कारण हे स्वप्न तुमच्या आशेचे चिन्ह आहे. स्वप्नात दिसणाऱ्या अशुभ मानल्या जाणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत? सतत पडणं किंवा खाली घसरणं, खूप मोठा अंधार आणि त्याच्यात तुम्ही हरवणं, रडणं किंवा भीती वाटणं किंवा मग साप दिसणं, या गोष्टी स्वप्नात दिसल्या तर आपण अशुभ मानतो त्याला. याने काय होतं, तुमचा आत्मविश्वास कमी होतो, तुमच्या निर्णयामध्ये गोंधळ होतो, तुमच्या मनावरचा ताण वाढतो, प्रेशर वाढतो, तुमच्या मनात साठलेल्या भावना न व्यक्त केल्याने हे परिणाम होत असतात. मग तुम्हाला दिशा शोधायची गरज लागते. त्यामुळं साप दिसणं काही वेळा मोठा धोका असू शकतो किंवा मग काही वेळा मोठा बदल होणार असतो. अशा स्वप्नांना तुम्ही घाबरू नका, फक्त स्वतःकडे लक्ष द्या. जर तुम्हाला एकच स्वप्न वारंवार येत असेल तर घाबरू नका. हे लक्ष देऊ नका, हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला एक स्वप्न वारंवार येत असेल ना, तर मित्रांनो तुमचं मन तुम्हाला ओरडून काहीतरी सारखं सांगायचा प्रयत्न करते आणि ते काय सांगते, तुमची एखादी गोष्ट अपूर्ण राहिली किंवा मग तुम्ही कोणते तरी निर्णय घ्यायला टाळाटाळ करताय, कोणत्या तरी गोष्टींना टाळाटाळ करताय, किंवा मग तुम्हाला एखादी गोष्ट सोडायची नसेल तर ती गोष्ट सोडायची वेळ आली हे सांगत असतं तुम्हाला. मग अशा वेळी एक काम करा, अशा वेळी स्वतःला एक गोष्ट विचारा की मी कोणत्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतोय. कारण कसं आहे, स्वप्न हे तुमचे शत्रू नसतात, ते तुमचे मार्गदर्शक असतात. म्हणून मित्रांनो, स्वप्न हे शुभ किंवा अशुभ नसतात, ते फक्त तुम्हाला सत्य दाखवतात. जो स्वप्नांना समजून घेतो तो स्वतःला बदलतो आणि जो दुर्लक्ष करतो तो त्याच त्याच अनुभवात जगत राहतो. म्हणून मित्रांनो, स्वप्नांकडे लक्ष द्या, त्यांना घाबरू नका. तुम्हाला पडलेलं सगळ्यात विचित्र किंवा लक्षात राहील असं स्वप्न कोणतं हे कमेंट करून सांगा की माझं स्वप्न, त्यावर आपण एक खास व्हिडिओ बनवू शकतो आपल्या चॅनलवरतून, GyanYug Marathi चॅनलवरतून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि GyanYug Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जे जिथं मिळतं जे ज्ञान, जे खरंच तुमचं आयुष्य बदलतं. धन्यवाद.